दिवसा घरफोडी करणारी आंतरराज्यीय टोळी जेरबंद, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची कारवाई. कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील एकूण तेरा घरफोडी व एक मोटरसायकल चोरी असे गुन्हे उघड. एक किलो दोनशे ग्रॅम सोने, एक किलो चारशे तीस ग्रॅम चांदी व इतर साहित्य असा एकूण शहाऐंशी लाख सव्वीस हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कामगिरी. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घडत असलेले घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने विशेष मोहीम राबवण्यासंदर्भात विशेष सूचना दिल्या होत्या. दिलेल्या सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची पथके तयार करून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मालाविरुद्धच्या गुन्ह्यासह दिवसा घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने तपास पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना गुन्ह्याच्या ठिकाणी भेटी देऊन गुन्हा घडल्या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती, गुन्हा करण्याची पद्धत याची माहिती घेण्याच्या सूचना दिल्या. तपास पथके ही माहिती घेत असताना अज्ञात चोरट्यांनी ग्रामीण भागामध्ये गावाच्या बाहेरील बाजूस रोडलगत असलेली बंद स्थितीत असणारी घरे लक्ष्य करून सदरच्या घरामध्ये चोऱ्या केल्याचे निदर्शनास आले. निष्पन्न झालेल्या माहितीच्या आधारे तपास पथकाने संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिवसा घडलेल्या घरफोडी चोरीचे गुन्ह्याचा एकत्रितरित्या तपास सुरू केला. तपासामध्ये गुन्हा घडलेली ठिकाणे, गुन्हा करण्याच्या पद्धतीसह इतर तांत्रिकदृष्ट्या तपास करीत असताना कोडोली पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणऐंशी दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे चोपन्न तीनशे ऐंशी प्रमाणे दाखल गुन्हा हा विक्रम कित्तूरकर राहणार हालशी बेलगाव बेळगाव याने व त्याच्या साथीदाराने मिळून केला असल्याचे तपास पथकाने निष्पन्न केले. सदरचा आरोपी हा नमूद गुन्ह्यातील चोरलेले दागिने विक्री करण्याकरिता मुरगुड नाका ते सिद्धनेर्ली जाणाऱ्या रोडवर असलेल्या रिद्धी सिद्धी मंगल कार्यालयाजवळ येणार असल्याबाबत गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस अंमलदार हिंदूराव केसरे, सुरेश पाटील, प्रवीण पाटील, समीर कांबळे, दीपक घोरपडे अशा पथकाने एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी मुरगुड नाका ते सिद्धनेर्ली जाणाऱ्या रोडवर असलेल्या रिद्धी सिद्धी मंगल कार्यालयासमोर सापळा लावून आरोपी विक्रम उर्फ राजू बाळू कित्तूरकर वय एकतीस राहणार इंदिरानगर हालशी तालुका खानापूर जिल्हा बेळगाव राज्य कर्नाटक यास त्याच्या जवळील सोन्या चांदीचे दागिने व मोटरसायकल असा एकूण अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह पकडले.
वरिष्ठांच्या आदेशानुसार कोडोली पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणऐंशी दोन हजार चोवीस भादवी स कलम चारशे चोपन्न तीनशे ऐंशी प्रमाणे दाखल गुन्हा तपासाकरिता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे घेऊन आरोपी विक्रम उर्फ राजू बाळू कित्तुरकर याला नमूद गुन्ह्यात अटक करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन तपास केला. तपासात तो व त्याचा साथीदार महादेव नारायण धामणीकर, राहणार हालशी, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव असे दोघांनी मिळून गेल्या आठ महिन्यापासून कोल्हापूर जिल्ह्यात दिवसा घरफोडी चोरीचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. ते दोघे जण कर्नाटक येथून एस टी बसने महाराष्ट्र राज्यात येऊन मोटरसायकल चोरून त्याद्वारे कोल्हापूर जिल्ह्यात चोरी करून परत मोटरसायकल महाराष्ट्र राज्याच्या सीमेलगत सोडून एस टी बसने जात होते. गुन्हे केल्यानंतर चोरीचे दागिने वाटून घेत होते. आरोपी विक्रम उर्फ राजू कित्तुरकर यांच्याकडून चोरीचे व त्याला वाटणीस आलेले दागिने, रोख रक्कम तसेच फेडरल बँक शाखा खानापूर येथे चोरीचे तारण ठेवलेले दोनशे तेहतीस ग्रॅम सोन्याचे दागिने, त्याचप्रमाणे आरोपी महादेव धामणीकर यांच्याकडून सहाशे चौऱ्याण्णव ग्रॅम सोन्याचे व चारशे पन्नास ग्रॅम चांदीचे दागिने असे एकूण बाराशे ग्रॅम सोन्याचे दागिने, चा एक हजार चारशे तीस ग्रॅम चांदीचे दागिने व गुन्हा करण्याकरिता वापरलेल्या दोन मोटरसायकली, इतर साहित्य, त्याचप्रमाणे बेळगावी ग्रामीण पोलीस ठाणे यांच्याकडे व मुथूट फिनकॉर्प खानापूर यांच्याकडील दागिने असा एकूण शहाऐंशी लाख सव्वीस हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल कायदेशीररित्या प्रक्रिया करून जप्त केला आहे. तसेच आरोपी विक्रम उर्फ राजू कित्तुरकर याने मुथूट फिनकॉर्प शाखा खानापूर, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक येथे चोरीचे त्याचे नावे तारण ठेवलेले सोन्याचे दागिने जप्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.